एका बापासाठी जगातील सर्वात दुःख कोणतं, तर आपल्या पोटच्या मुलाचा मृतदेह आपल्या डोळ्यांनी पाहणं. पण जामखेडमध्ये तर काळजाचा थरकाप उडवणारी एक भयंकर घटना घडली आहे. ज्या दोरीनं मुलाने गळफास घेतला त्याच दोरीने बापानं आपलं आयुष्य संपवलं. नेमकं असं काय घडलं की दोघांनी एकाच झाडाला मृत्यूला कवटाळावं लागलं? घातपात की आत्महत्या, पाही थरारक बातमी. सुखी संसाराला वादाची दृष्ट लागली आणि जामखेडच्या आरोळे वस्तीत राहणारे कानिप ज्ञानदेव पवार आणि त्यांचा सोळा वर्षाचा मुलगा सचिन याचा सुखी संसार सुरू होता. पण दोन तीन दिवसापूर्वी कानिप याची पत्नी माहेरी गेली आणि घरात अचानक तणाव निर्माण झाला. दोन जानेवारी दोन हजार सोळाच्या त्या काळरात्री बाप लेकामध्ये कडाक्याचं भांडण झालं आणि रागाच्या भरात मुलगा सचिनच्या घराबाहेर निघून गेला. नमस्कार, मी साहेबराव ठाकरे, तुम्ही पाहताय वेगवान मराठी. रात्रभर शोध आणि ती भयानक पहाट. मुलगा घरी परतलाच नाही म्हणून कानिप पवार अस्वस्थ झाले. त्यांनी रात्रभर आणि पहाटपर्यंत जामखेडच्या कानाकोपरा शोधला, पण सचिन कोठेच सापडला नाही. शेवटी पहाटेच्या सुमारास नवीन कोर्ट रोडवरील म्हाडा कॉलनीजवळच्या एका शेतात कानिप पोहोचले आणि तिथे जे दिसलं ते त्यांच्या काळजाचं थरकाप उडवणारं होतं. मुलाचा देह पाहून बापाने हार मानली. अवघ्या सोळा वर्षाच्या सचिनने मॅटच्या एका कापडाने झाडाला गळफास घेतला होता. आपल्या डोळ्यासमोर मुलाला अशा अवस्थेत पाहून कानिप यांचा धीर सुटला. त्यांनी तातडीनं मुलाचा मृतदेह खाली उतरवला, पण दुःखाचा डोंगर इतका मोठा होता की त्याच कापडाने कानिप यांनीही त्याच झाडाला लटकावून आपली जीवनयात्रा संपवली. संपूर्ण जामखेड हादरलं. ही बातमी समजताच नगरसेवक महेश निमोणकर, संतोष गबाळे आणि पोलीस प्रशासनाने घटनास्थळी दाखल झाले आणि सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी आणि दीपक भोर यांच्या मदतीनं दोघांचेही मृतदेह रुग्णालयात नेण्यात आले. डॉक्टरांनी तिथं त्यांना मृत घोषित केलं. आता प्रश्न निर्माण झाला आहे की खरोखर घरगुती वादातून झालेलं हे आत्मबलिदान आहे की यामागे काही वेगळा घातपात दडलाय? संपूर्ण जामखेडमध्ये सध्या यावरच उलटसुलट चर्चा सुरू आहे. पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी या प्रकरणाचा खोल तपास करताय. मात्र या घटनेमध्ये बाप लेकाचं भांडण आणि मृत्यूला आमंत्रण ठरलंय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, घरगुती वादातून असो की अशी ही टोकाची भूमिका मुलाने उचलायला नको होती आणि बापाने नेमकं असं काय भांडण केलं की ज्यामुळे मुलगा घरातून बाहेर निघून गेला आणि या घटनेमुळे दोघांनाही आपला प्राण गमावण्याची वेळ आली. ही घटना खरोखर मनाला भेदून जाणारी आहे. घरातील वाद टाळा आणि संपूर्ण घरामध्ये हसतं खेळतं वातावरण ठेवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी वेगवान मराठीला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.